Audio Jungle.
नांदेडमध्ये रोजगार मेळावा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. जवळपास 800 विद्यार्थी उपस्थित. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नांदेड, पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा तथा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण उद्योजकता भरती मेळाव्याचे आयोजन यशवंत महाविद्यालयामध्ये करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याला 14 कंपन्यांनी सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती विद्या शितोळे, उपायुक्त, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग, अमोल इंगळे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, ॲडव्होकेट उदय निंबाळकर, कोषाध्यक्ष, शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड. या कार्यक्रमाचे आयोजन रेणुका तम्मलवार, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांनी आणि यशवंत कॉलेज नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
वर भेट द्या, ठीक आहे. आपण तुमच्याकरिता प्लेसमेंट देऊ. महिलांसाठी आपण लोकलला प्लेसमेंट देतो त्यांच्या घराजवळ.
अक्षर वरदान, पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, सेवेतच मुक्ती ही मंगल दीक्षा, न्यायास्तव जागृती ही सत्व परीक्षा, हे विश्वची घर आमुचे मंत्र हा महान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. या उक्तीप्रमाणे विद्येची देवता सरस्वती हिला सर्वप्रथम मी वंदन करून आदरणीय व्यासपीठावरील या कॉलेजचे प्राचार्य श्री शिंदे सर, तसेच मेळाव्याच्या आयोजनासाठी या कॉलेजच्या सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला याच्यामध्ये सहकार्य केले त्या सर्वांचे, तसेच DICचे मॅनेजर इंगळे सर आणि इतर सर्व की ज्यांच्याशिवाय रोजगार मेळावा हा होतच नाही, असे माझे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो व कंपन्यांचे जे प्रतिनिधी आलेले आहेत, ते तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत आणि त्या सर्वांचे मी सर्वप्रथम स्वागत करते. आणि हसायला आले याचा अर्थ काय आहे? आज जर आपण पाहिलं तर रोजगार मेळाव्याचं जे आपण जर तुम्ही पाहिलं तर रोजगार मेळाव्यामध्ये किती कंपन्यांचा सहभाग आहे आणि या कंपन्यांमध्ये पदं आहेत, साधारण 1500 पदं आहेत. त्याच्यामध्ये मॅडम बोलल्या की याच्यामध्ये 300-400 ऍड होते, म्हणजे अचानक अचानक आलेल्या ज्या व्हॅकन्सी आहेत त्याच्यामध्ये ऍड झालेल्या अशा 300 ते 400 आहेत. येथे मला असं वाटतं की साधारण सर 300-400 विद्यार्थी आपल्या समोर बसलेले आहेत. संधी अशी आहे की तिप्पट जागा आहेत आणि प्रत्येकाला नोकरीची चॉईस आहे. बघा, नोकरीची चॉईस म्हणजे 1, 2, 3 एवढी पदं आज तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि मला या म्हणजे यशवंत कॉलेजचे प्रिन्सिपल यांचे सर्वप्रथम मला की आम्ही देखील कॉलेजच्या जीवनामध्ये असे पहा, घरामध्ये भाकरी बनवायची तर पीठ पाहिजे आणि मला कंपनी आला तर मुलं पाहिजे. आणि आज सर्वजण कुणीतरी कसा डान्स करताय, कोण कसं भाषण करताय, कोण कसं मिमिक्री करताय, हा फिश कोण काय आहे, हे सर्व पाहण्यासाठी आलेले आहेत. परंतु हे आल्यानंतर इथं युथ एकवटल्यानंतर त्याला एक टर्निंग पॉइंट द्यावं, कुठेतरी त्याला एक दिशा द्यावी. कारण आपल्या प्रत्येकाच्या बायोडाटामध्ये BA, BCom, BSc काय तुम्ही जे करत असाल, 12वी नंतर पुढे काय, हे फक्त पदवी ऍड आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स आहे का? नाही. मग त्यासाठी एक सुंदर संधी प्राचार्यांनी आणि या विभागाचे आमच्या जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त तम्मलवार मॅडमनी हा दुग्ध शर्करेचा योग आणि मी मुद्दाम उपस्थित राहिले म्हणून मला
गणेशचंद्र शिंदे सर, प्राचार्य, यशवंत महाविद्यालय यांच्या संमतीने मी जाहीर करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट उदयरावजी निंबाळकर सर, कोषाध्यक्ष, श्री शारदा बहुजन एज्युकेशन सोसायटी, त्यासोबतच कार्यक्रमाचे मार्गदर्शक डॉक्टर गणेशचंद्र शिंदे सर, कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर सूर्यप्रकाश जाधव सर, संचालक, विद्यार्थी विकास विभाग, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आमच्या वरिष्ठ विद्या चितोळे मॅडम, त्यासोबतच आजच्या कार्यक्रमाला विशेष मार्गदर्शक म्हणून जे आपल्यासाठी लाभले होते असे श्री अमोल इंगळे सर, जनरल मॅनेजर, जिल्हा उद्योग केंद्र, तर त्यासोबतच प्रमुख उपस्थिती डॉक्टर कविता सोनकांबळे मॅडम, उपप्राचार्य, यशवंत महाविद्यालय नांदेड, डॉक्टर हरिश्चंद्र पतंगे सर आणि कार्यक्रमाचे समन्वयक MV बेग सर आणि उपस्थित आपण सर्व आणि जो रोजगार मेळावा घेण्यासाठी इथं बऱ्याच दुसऱ्या शहरातून आलेले असे आमचे सर्व कंपनीचे एम्प्लॉयर, या सर्वांच्या आणि आपला विशेष म्हणजे यशवंत महाविद्यालयाचा जे यशवंत युवक महोत्सव 2025चा उद्घाटन सोहळा आणि प्लेसमेंट ड्राईव्ह याचा एक दुग्ध शर्करा योग जो इथं आलेला आहे, त्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आणि दिवसभर जे काही आज इथं प्लेसमेंट ड्राईव्ह मध्ये इंटरव्ह्यू होणार आहे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देते. त्यासोबतच जसं सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि शिंदे सरांनी असं सांगितलं की मॅडम, आमचं तर स्नेहसंमेलन हे नेहमीच होत असतं, पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा काही ना काही गेलं पाहिजे किंवा किमान माहिती मिळाली पाहिजे, या उद्देशाने हे दोन्ही ड्राईव्ह मी एक म्हणजे दोन्हीचं उद्घाटन एका स्टेजवर करण्याचं मी ठरवले. खरं तर एखादा प्रोग्राम घ्यायचा म्हणल्यावर त्या मागची संबंधित जो काही वर्ग राहतो त्यांची मानसिकता आणि यावरून सरांचे तुमच्याबद्दल जे काही प्रयत्न आहेत ते खरं तर लक्षात येतात. त्याबद्दल सरांचे, जाधव सरांचे मी खरं तर इच्छिते की हा जो स्नेहसंमेलन आहे त्यासोबतच रोजगार मेळाव्याचं उद्घाटन आहे आणि राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे. हे कोणत्याही याच्यामधलं जरी तुम्हाला काही अचीव करायचं असेल, संपादन करायचं असेल तर त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा त्यासोबतच ज्ञान असणं ही प्रत्येक क्षेत्राचं मी म्हणते आवश्यक आहे आणि विशेष ज्ञान त्या क्षेत्राचं आपल्याला असणं आवश्यक आहे ज्यामध्ये आपल्याला उद्या आपल्याला रोजगार मिळणार आहे. आपलं अन्न, वस्त्र, निवारासोबत ज्ञान जर आपण ऍड केलं आजच्या काळामध्ये तरच आपण प्रगती करू शकणार आहोत. त्यामुळं आमचा जो विभाग आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागामार्फत तुम्हाला प्रशिक्षण देणं, तुमच्यामधील जे आवश्यक सुप्त गुण आहेत, एखाद्याला एखादी छोटी कंपनी सुरू करायची असेल किंवा एखाद्याची छोटी एखादी कल्पना असेल त्याला मूर्त स्वरूप देण्याचं, त्याला पाठबळ देण्याचं या विभागामार्फत प्रयत्न केले जातात. त्यासोबतच मोठमोठ्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्याकडे व्हॅकन्सीज आहेत त्यांना इथं पाचारण करून तुमची आणि त्यांची भेट करून देण्याचं काम हे आमचं आहे. तुम्हाला तिथं जायचं नाही जायचं, अधिक माहिती काही घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याकडून घ्यावी, पण कुठंतरी आपल्या जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवती आणि त्या कंपनीची भेट व्हावी, कारण प्रत्येकच जण त्या कंपनीपर्यंत जाऊ शकणार नाही. ही खरं तर त्या रोजगार मेळाव्यामागची आमची कल्पना आहे आणि याच कल्पनेमागे हा आमचा विभाग काम करत असतो. त्यासोबतच स्टार्टअप म्हणून सुद्धा नाविन्यपूर्ण काही तुमच्या कल्पना असतील आणि त्या समाजहिताच्या असतील तर त्यासाठी सुद्धा हा विभाग काम करतो. त्यासोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जे स्पेशली ज्या समाजासाठी कोणतंही महामंडळ नाही त्यांच्यासाठी उद्योग कसा उभा राहावा आणि त्यांना व्याज माफ करणं किंवा फाईल कशी तयार करावी इथपासून त्यांना सगळं मार्गदर्शन केलं जातं. त्यासोबतच आज जे अमोल इंगळे सर आपल्याकडे आले होते, ज्यांना शिक्षणामध्ये रस नाही त्यांना काही उद्योग उभारायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही अमोल इंगळे सरांना आज पाचारण केलं होतं. त्यांच्या विभागाची अजून माहिती तुम्ही घ्या, आज जरी ओझरती आपल्या कानावर पडली असेल तरी. कार्यक्रमास आपण सर्व इतका वेळ झालं आम्ही इथं तुम्हाला थांबून ठेवलं असं मला थोडंसं शेवटी शेवटी वाटलं, तरी मी परत एकदा आपले धन्यवाद व्यक्त करते. अधिक माहितीसाठी पॉलिटेक्निकची जी बॅक साईड आहे बाबानगर आणि ते उज्ज्वल भारत गॅस एजन्सी त्याच्या अपोजिट साईडला आपलं जिल्हा कौशल विकास कार्यालय आहे. तुम्ही कधीही भेट द्या, इतरांनाही सांगा आणि जास्तीत जास्त संधीचा लाभ घ्या, एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद. धन्यवाद सर.